कोकणासह मुंबईच्या बऱ्याच पट्ट्यात यंदा शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढाई होताना पाहायला मिळणार आहे. त्यातीलच एक म्हणजे sindhudurg जिल्ह्यातल्या कुडाळ विधानसभा मतदारसंघात होणारी लढत. हा मतदारसंघ गेले कित्येक वर्षापासून नाईक विरुद्ध राणे या वादाचा होम ग्राउंड राहिलाय. आता यंदाच्या विधानसभा निवडणुकीत इथे शिवसेना ठाकरे गटाकडून विद्यमान आमदार vaibhav naik तर शिवसेना शिंदे गटाकडून नारायण राणे यांचे ज्येष्ठ पुत्र निलेश राणे हे कुडाळच्या मैदानात आमने सामने पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे यंदाच्या विधानसभेत कुडाळमध्ये राडा होणार यात काही शंका नाहीये. येणाऱ्या निवडणुकीत नाईक बाजी मारणार की राणे, कुडाळचा पुढचा आमदार कोण होणार? चला तर मग जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहत आहात आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. एकोणीसशे ऐंशी आणि नव्वदच्या दशकामध्ये बऱ्याच ठिकाणी शिवसेना विरुद्ध काँग्रेस असा संघर्ष आपल्याला पाहायला मिळायचा. त्यावेळी शिवसेना ही काँग्रेसला मुंबई आणि कोकण पट्ट्यात एक नवं आव्हान उभं करत होती. तेव्हा कोकणात शिवसेनेचा प्रमुख चेहरा हा नारायण राणे होते. ते संपूर्ण कोकणातील शिवसेना सांभाळायचे, तर राणेंचा होम ग्राउंड असलेल्या sindhudurg जिल्ह्यात काँग्रेसची जबाबदारी ही श्रीधर नाईकांवर होती. त्यामुळे नाईक आणि राणेंमध्ये स्थानिक पातळीवर काही ना काही कारणांवरून वाद व्हायचे. अशातच बावीस जून एकोणीसशे नव्वद रोजी श्रीधर नाईकांची हत्या झाली आणि नाईक कुटुंबियांनी या हत्येचा आरोप नारायण राणेंवर लावला. पुढे नारायण राणेंवर खटला दाखल झाला आणि हे प्रकरण कोर्टात गेलं. आजतागायत राणेंविरुद्ध नाईक या वादाची ठिणगी अजूनही कमी झालेली नाहीये. अशातच आता विधानसभा निवडणूक अवघ्या दहा दिवसांवर येऊन ठेपल्यात. कुडाळमध्ये ठाकरेंनी पुन्हा एकदा विद्यमान आमदार असलेल्या vaibhav naik यांच्यावर विश्वास दाखवलाय, तर भाजपकडून तिकीट न मिळाल्याने निलेश राणे यांनी शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केला. धनुष्यबाण हाती घेतलं आणि कुडाळची उमेदवारी मिळवली. त्यामुळे कुडाळमध्ये vaibhav naik विरुद्ध निलेश राणे असा सामना रंगणार आहे. आता या दोघांमध्ये कोणाचं पारडं जड आहे, कोणाची ताकद किती आहे हे जाणून घेण्यासाठी आपल्याला विधानसभेची हिस्ट्री जाणून घेणं महत्त्वाचं आहे. दोन हजार नऊ ला काँग्रेसच्या तिकिटावर नारायण राणे विजयी ठरले होते. नारायण राणेंना एकाहत्तर हजार नऊशे एकवीस मतं मिळाली होती, तर शिवसेनेमध्ये असलेल्या vaibhav naik यांना सत्तेचाळीस हजार सहाशे सहासष्ट इतकी मतं मिळाली. दोन हजार चौदा मध्ये vaibhav naik यांनी नारायण राणेच्या पराभवाचा बदला घेतला होता. दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये ते विजयी ठरले. वैभव नाईकांना सत्तर हजार पाचशे एक्क्याऐंशी मतं मिळाली, तर नारायण राणे यांना साठ हजार दोनशे सहा इतकी मतं मिळाली. दोन हजार एकोणीस मध्ये नारायण राणे कुटुंबातील कुणीही विधानसभेची निवडणूक लढवली नव्हती. दोन हजार एकोणीस मध्ये वैभव नाईकांनी एकोणसत्तर हजार एकशे अडुसष्ट मतं घेत रणजित देसाईंविरुद्ध कुडाळचं मैदान मारलं होतं. पण आता दोन हजार चोवीस मध्ये वैभव नाईकांसमोर आव्हान हे मोठं असणार आहे, कारण निलेश राणे हे कुडाळ निवडणुकीच्या मैदानात उतरलेत.
vaibhav naik आणि निलेश राणे हे जरी आमने सामने असले तरी त्यांच्या काही जमेच्या बाजू आहेत. vaibhav naik यांनी कुडाळमधील विकास कामं केल्याचं स्थानिक नागरिक सांगतायत. मतदारसंघामध्ये नाईकांचा तगडा जनसंपर्क आहे. vaibhav naik यांनी राजकोट किल्ला प्रकरणामध्ये घेतलेली आक्रमक भूमिका येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये फायद्याची ठरू शकते. शिवसेनेच्या मोठ्या प्रमाणामध्ये मतदार हा कुडाळमध्ये म्हणजेच कोकणामध्ये आहे, त्यामुळे ही मतं कुणाकडे जाणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. निलेश राणेंचं शिवसेनेतून निवडणूक लढवणं हे तिथल्या स्थानिक शिवसैनिकांना आवडलं नसल्याच्याही काही चर्चा आहेत. निलेश राणेंनी दोन हजार नऊ ला काँग्रेसच्या तिकिटावर रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा लढवली होती, त्यामध्ये ते विजयी सुद्धा झाले होते. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये विनायक राऊतांनी निलेश राणेंचा पराभव केला होता. दोन हजार एकोणीस मध्ये सुद्धा निलेश राणेंना पराभवाचा सामना करावा लागला. आता दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये निलेश राणे आपलं नशीब आजमावणार आहेत. राणे पिता पुत्रांची कोकणामध्ये मोठी ताकद आहे. नारायण राणेंच्या ताकदीचा फायदा हा निलेश राणेंना कुडाळच्या मैदानामध्ये होऊ शकतो असंही बोललं जात आहे. निलेश राणे धनुष्यबाणावर निवडणूक लढवत आहेत, त्यामुळे शिवसैनिकांची मतं कुणाच्या बाजूने वळतायत हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. एकूणच जर आपण बघितलं तर नारायण राणे यांची कोकणात असलेली ताकद, त्याचबरोबर विद्यमान आमदार वैभव नाईकांनी त्यांच्या मतदारसंघात केलेली विकास कामं ही सुद्धा आता विसरता येणार नाहीये. एकीकडे राणेंचं दहशतीचं वातावरण असल्याचं कोकणात बोललं जातंय, तर दुसरीकडे त्यांची ताकद देखील तिथे असल्याचं बोललं जातं. त्यामुळे आता कुडाळचं मैदान कोण मारू शकतं हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. शिवसेनेची ताकद जरी कोकणात मोठी असली तरी शिवसेना विरुद्ध शिवसेना असा सामना कोकणात रंगणार आहे. एकीकडे धनुष्यबाण आहे तर दुसरीकडे मशाल आहे, त्यामुळे शिवसैनिक आता कुणाच्या बाजूने मतदान करणार? नाईक विरुद्ध राणे लढतीत कुडाळचे मैदान कोण मारणार? याबद्दलची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्स करून सांगा आणि अशाच ताज्या राजकीय घडामोडींसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.